शुभ दुपार, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे ना आमच्या सिन्नरची जत्रा आहे. सिन्नरचं आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराज. तर यांचा आहे ना संपूर्ण सिन्नरमध्ये रथ निघतो. तर तो रथ पूर्ण तर ज्या ज्या गल्लीत येतो ना, म्हणजे ठराविक टायमिंग असतो, तर त्या टायमिंगमध्ये ज्या गल्लीत येतो ना त्या गल्लीतले सगळे लोक आहे ना ओवाळण्यासाठी जातात. तर आत्ता चारचा टायमिंग आहे आमच्याकडे, तर 4:30पर्यंत येऊन जाईल. तर आत्ता मी तुम्हाला तयार झालेली दिसते. तर आम्ही आता तिकडेच चाललो आहे आणि खूप मोठी जत्रा असते सिन्नरला आज. तर चला, तर आज आहे ना आम्ही जत्रेला पण जाणार आहे, पण सिन्नरच्या नाही. तर तुम्हाला पुढे कळेलच कोणत्या जत्रेला जाणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा. तर आत्ता आम्ही ना दर्शनासाठी म्हणजे रथ ओवाळण्यासाठी जाणार आहे आणि मी ताट वगैरे पण केलं आहे ओवाळण्यासाठी, तर तुम्हाला दाखवते. चला, मी पूजेसाठी मस्त ताट तयार केलं होतं. आमच्या गल्लीमध्ये ना रसना किंवा फूड कस्टर्ड प्रत्येक वर्षी वेगवेगळं असतं. तर कावडीवाले असतात ना त्यांच्यासाठी हे सगळं असतं आणि काही भाविक पण असतात, भरपूर जण असतात आणि कावडी पण खूप असतात, तर त्यांच्यासाठी हे सगळं तयार केलं जातं.
काय घ्यायचंय?
अंशुला काय घ्यायचं होतं?
भूताचं घ्यायचंय तिला तोंडाला.
घेणार आहे आपण संध्याकाळी.
काय घ्यायचं होतं ग?
घरातले लोक घाबरतील बघ संध्याकाळी पाहिले.
तुझे बाबा काय म्हणताय पाहिलं का?
बाबाला उठल्या उठल्या.
आता तुम्हाला ना गल्लीमध्ये गर्दी दिसतच असेल. तर रथ आलेला होता शेजारच्या गल्लीमध्ये, म्हणजे सुवर्णाताईं त्यांच्या गल्लीमध्ये रथ होता. तर तो आता आलेला होता. आणि ज्यांच्याकडे आहे ना बैल जोडी असते ना, तर प्रत्येकाच्या बैल जोडीला मान दिला जातो. तर तुम्हाला बैल दिसतच असेल, प्रत्येकाच्या दारापुढे बैल उभे असतात. तर त्या थोडे पुढे आले की परत दुसऱ्याचे बैल, असे एक एक करून आहे ना बैलांची जोडी रथाला लावली जाते. गल्लीत रथाची एंट्री होताच फटाक्यांची आतिषबाजी झाली, खूप छान वाटत होतं. आणि रथ तर एवढा सुंदर होता सजवलेला, तर तुम्हाला पुढे बघायला भेटेलच जवळून, पण खूप गर्दी असते ना त्यामुळे एवढं काही शूट घेता येत नाही.
तर रथ गेल्यानंतर आहे ना रथाच्या मागेच कावडी असतात. तर सगळे जण आहे ना त्या कावडीवाल्यांना ओवाळतात, त्यांचे पाय वगैरे धुतात आणि दर्शन वगैरे पण घेतात. तर खूप कावडी होते या वर्षी पण. मीही कावडीवाल्यांचे पाय धुवून दर्शन घेतले होते. आणि शिवला आहे ना कावड घेऊन फोटो काढायचा होता. तर त्याला खूप आवडते कावड घ्यायला, पण लहान मुलांना कसं आहे झेपवत नाही ना. तर तुम्ही बघू शकता शिवचे पप्पा आहे ना शिवकडे कावड देत होते, पण तो खूप घाबरला होता, त्याला वाटतं पडते की काय. नंतर काही नाही, फोटो काढल्यानंतर परत देऊन टाकली. फोटो काढेपर्यंत घेतली होती आणि 5 पाऊल पण चालला तो. तर आम्ही आहे ना आता घरी आलो होतो आणि अंशू आहे ना प्रसाद खात होती. तर तिला विचारल्यानंतर आहे ना तिची रिॲक्शन बघा कशी होती. तर रथ वगैरे सगळं ओवाळून झालं होतं, घरी पण आलो होतो. आणि त्यानंतर आहे ना आई आणि दादा आहे ना माझ्या मावेस नंदेकडे कार्यक्रम होता तिकडे गेलेले होते. आणि शिवचे पप्पा मी आम्ही चाललो होतो आता कोण आंब्याला. तर तिकडे पण भैरवनाथांचं खूप मोठं मंदिर आहे आणि तिथे पण जत्रा असते. तर आणि आता आहे ना तिथेच आम्हाला उतरल्या उतरल्या करण भाऊ आणि अंकिता वहिनी पण भेटले होते, कार्तिकी पण होती. तर ती बघा, आणि की तिकडे ना करण भाऊचे मित्र आहे, तर ते पण आलेले होते, सगळ्या जोड्या जोड्या आलेल्या होत्या ते. तर कार्तिकी सगळ्यांना हाय करते. कार्तिकी ना माझ्याकडे आली होती आणि ना तिला बॉल घ्यायचं असं म्हणत होती. तर तिच्या पप्पांना खूप घाई झाली होती, त्यांनी काही बॉल घेऊनच दिला नाही तिला.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब
बरोबर आहे, बरोबर.
तर हे सगळ्यांना जोड्या जोड्यांनी फिरायला आले होते, तर मला भेटले, खूप हसी मजाक झाली. त्यानंतर आहे ना आम्ही ना दर्शनासाठी मंदिरात आलो. तर स्त्रियांना मंदिरात प्रवेश नसतो, तर मी लांबूनच दर्शन घेतलं बाहेरून. आणि शिवचे पप्पा, शिव, अंशू गेले होते मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर अंशू आणि शिव बघा ना, त्यांना आहे ना बेल वाजवायची असते देवाची. मंदिर खूप मोठं आणि छान आहे. तर दरवर्षी आम्ही या जत्रेला येतो. आणि माझे म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर ना माझ्या पप्पा मम्मीसोबत मी यायची आणि लग्न झाल्यापासून शिवच्या पप्पांसोबत येते. न चुकता आम्ही दरवर्षी यात्रेला जातो. मंदिरातून निघताच लगेच अंशूने ना आईस्क्रीमसाठी हट्ट केला. अंशूने घेतली मस्त आईस्क्रीम, आता खात होती. आणि ना इकडे आता आम्ही आलो आहे मावशीकडे. तर मावशीकडे आहे ना जेवणासाठी कार्यक्रम होता, तर तिकडे आलो होतो आम्ही. तर ही आहे ना हाय करते, तर ती माझी मावस बहीण आहे आणि रेड कलरची साडीवाली माझी मावशी आहे. तर ही माझी 2 नंबरची मावशी आहे. तिच्याकडे आहे ना कोण आंब्याच्या जत्रेच्या दिवशी, भैरवनाथ यात्रेच्या दिवशी त्यांच्याकडे कार्यक्रम असतो. तर ही आहे माझी मावस बहीण, तुम्हाला हाय करते. ती बोलत होती पण खूप आवाज येत होता ना, तर मग मी म्यूट केला आहे.
नाही ताई,
जेवण करून जाय, जेवली नाही काही नाही, तशीच चालली.
नको, मी जेवण करून आले होते, फक्त दाजींना जेवायचं होतं.
दाजींचं पोटभर जेवण झालं ना?
झालं झालं.
स्वयंपाक कसा मस्त?
आता दाजींनाच विचारतो कसा.
तर ही तुम्ही बघत असाल रेड साडीवाली, ही माझी 2 नंबरची मावशी आहे. तर आता आम्ही ना जत्रेमध्ये फिरण्यासाठी निघालो होतो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे झाडं होते आणि बांगड्या, हार, पोत एकदम छान छान होतं. पण शिवच्या पप्पांनी मला सांगितलं होतं काहीच वस्तू खरेदी करायची नाही, कारण की घरातच एवढं पडलेलं आहे. तर म्हणून मी काही जास्त घेतलं नाही. आणि अंशूने घेतले पर्स.
पर्स
तर तुम्ही बघू शकता पुढे.
पर्स घेतली. अंशुनी ना खूप रडत होती.
पर्स घेतली बाळा, बघू मला तुला आवडली का? चला.
तर इकडे तुम्ही बघू शकता सगळे खाण्याच्या वस्तूंचे शॉप लागलेले होते छोटे छोटे. तर कोणी लोक घेतात, कोणी नाही घेत, ज्याची त्याची चॉईस वेगवेगळी असते. तर खूप छान वाटत होते इथं संध्याकाळी मस्त लायटिंग वगैरे होती. आणि तिकडे ना सगळे मंदिराच्या दुसऱ्या साईडला ना सर्व पाणी लागलेली होती. तर आम्ही त्या साईडला काही गेलो नाही, कारण की ना अंशूला खूप आवडतात आणि अंशूने खूप हट्ट केला असता, रडली असती, त्यामुळे आम्ही त्या साईडला काही गेलो नाही पाणी वगैरे बघायला, कारण की ती एकटी काही बसत नाही त्यामुळे.
तर आता आम्ही मस्त निघालो आहे. तर मी बोलत होते पण आहे ना गाडीवर खूप आवाज येत होता, त्यामुळे म्यूट केला आहे. तर आहे ना आम्ही आता आहे ना घरी निघालो होतो आणि जाताना अंशूचं चालू होतं माझं हे राहिलं आहे ते राहिलं आहे, कारण की तिला कितीही वस्तू घेतल्या ना तर कमीच पडतात. आणि मी देते फटके पण तिचे पप्पा तिला हात पण नाही लावत आणि ते माझ्यावर चिडतात मग तिला जर बोललं तर. त्यांना नाही आवडत तिला कोणी बोललेलं, कारण की अंशू म्हणजे पप्पांची लाडकी परी आहे. तर आम्ही ना सिन्नरला आल्यावरच थंड घेतलं. तर आम्हाला आता सौरभ आणि ते पण आले होते, तर ते अचानकच तिथे आले होते, ते पण जत्रेला गेलेले होते सिन्नरच्या भैरवनाथांच्या. तर तुम्हाला दिसत असेल प्रियंका, प्रियंकाचे मिस्टर, सई सगळे होते.
साई ए Good night.
Sweet dream, take care, bye bye.
Bye पुढचं म्हटलंय.
मग पूर्ण पूर्ण करायचं असतं ना हो.
तर अंशूने बघा कसं आईस्क्रीम खाल्लंय, पूर्ण तोंड भरवलंय. प्रियंकाने त्यांनी ना घरी आईस्क्रीम नेले होते, त्यांनी काही तिथे खाल्ले नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्हा सगळ्यांना शुभरात्री. Bye bye.